Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आमच्याकडे सकाळी खूप दिवसातून ऊन पडलं, पण आम्ही बाहेर यायच्या आत ते गेलं पण. आणि नजर लागते. आणि आम्हाला आता इथं कांद्याची पात कापायची आहे. सकाळी सकाळी मस्त फ्रेश कांद्याची पात आणली आहे आणि आज बनवायची आम्हाला कांद्याची पात, त्याच्यामुळं थोडंसं लेट होणार आहे आज आमचा स्वयंपाक. मस्त फ्रेश फ्रेश कांद्याची पात शिजायला टाकली आणि त्याच्यासाठी मसाला पण बनवून घेतला आहे, शेंगदाणा आणि मिरचीचं वाटण. या जेवायला
So the shells are made of puri, which is Indian.
puri. मस्त झोप झाली आत्ताच. आणि आज बघा खूप मस्त ऊन पडतंय, भारी वाटतंय यार, ऊन पडलंय. नाहीतर सारखा पाऊस पाऊस पाऊस, कंटाळा आला होता. आम्ही यांना इथं बसवलं आमच्यासोबत गप्पा मारा. <laughs> एक शब्द म्हणले म्हणले मोबाईल लगेच ठेवून मोकळी.
तोंडावर बोट,
इकडं पा, तिकडं पा, इकडं पा, परत वरती पा, नाकात बोट नाक घालू.
तोंडात घाला आता तेच.
<laughs>
<laughs>
अहो पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी नाही, दोनच महिन्यानं घरात लहान पोरगं येईन आणि तुमचे काय चाळे चालली.
आणि राव,
हां
ते कदाचित माझ्यासारखंच राहील हुशार.
नाही नाही नको ग बाई, ते तुमच्यासारखं
लहान पोरं बघून बघून शिकते ना.
नाही, तुमच्याकडे तर द्यायचंच नाही मग
ते मग घरातल्या सगळ्यात हुशार माणसाकडे बघून शिकत.
मायकडं त्यांना
लय नखरे राहतील भाऊ. कालच पाहिलं मी
काय
प्रशांतचा पुतण्या,
<laughs> तो डॅबीच आहे एकदम.
तो लय डॅम्बिस आहे तो.
त्याला म्हणलं का रे भाजी चांगली नाही झाली, नाही आवडलं नाही म्हणलं जेवण तुला? नाही म्हणे, नाही आवडलं.
चांगली नाही झाली पण भाजी खाऊन घेतली.
आणि खाल्लं फक्त श्रीखंड, चांगलं नाही झालं म्हणे. आणि त्याच्या बहिणीने म्हणायचा का मला तुझी चप्पल घालू दे,
त्याला रोज दुपारी गावात घेऊन जावं लागत. जर नाही नेलं ना लय ड्रामा करतो. गावात जातो, एक माझाची बॉटल, कुरकुरे बिरकुरे घेतो, एकच बोट पेतो, फेकून देतो सगळं, पण न्यावंच लागत.
आणायचं असं एवढं
चव द्यायला.
नियम, कडक नियम असतं काही काहींचे तुमच्यासारखे.
ते तात्या म्हणत होते दारुड्यापेक्षा बरे म्हणे याचं. दारुड्या तरी एक दिवस नाही जायचं म्हणे, याला घेऊनच जावं लागत.
हम्म.
मोबाईल साफ करायचं काम चालू आहे दोघांचं पण.
हा त्याच्यात काडकी नाही राहिलाय. मोबाईलला दोन वर्ष झाले.
दादांनी कवर काढले लगेच, यांना पण डोळे झाले मोबाईल साफ करायचे.
काय रे मॅडम, दोन वर्ष झाले.
दोघं मॅचिंग मॅचिंग म्हटलं तुम्ही आज.
भाऊ भाऊ आहे आम्ही.
बाय मला माहीतच ना <laughs> खबर मॅचिंग
आजच आम्हाला माहीत झालं आम्ही भाऊ.
आम्हाला पण
मॅचिंग मॅचिंग घातलं त्यामुळे.
यांनी सांगितलं म्हणून आम्हाला कळत तुम्ही भाऊ भाऊ.
असं प्रत्येक डबा खुणवतोय खायला माझ्याकडे काय नाही.
नाही नाही पाहू नका त्यांच्याकडे तुम्ही.
बघायचं आणि फक्त बघायचं <laughs> आणि
ते लाडू तीन वेळेस, त्या लाडूकडे तीन वेळेस लक्ष गेलं यार, खायला पाहिजे खायला पाहिजे.
ते ते खा ना, ते तुमचं ते ते खा ना, तुमचं स्नॅक आहे ते.
आज तिकडे पाहून घेतलं. ते स्नॅक कार्ड पण दोन वेळा लक्ष गेलं.
बघायचं बघायचं आणि गपचूप निघायचं, खायचं नाही.
मग
कोणी इंटरेस्टेड आहे का अंगणवाडीतले बिस्किट खायला?
तुला डॉक्टरनी कालपासून कमी खायला लावलंय ना.
अहो मग मी काय करू?
तुम्ही तिला म्हणेल पाहिजे होतं मॅन
मी त्या मॅडमला विचारायला पाहिजे, अगं मग मी काय करू मॅडम?
Pizza burger.
तो शंका मेलला भेटत होतो पिझ्झा.
काय बोलावं माणसाने आता.
यांना यांना कोणता मासा खायचा आहे हो?
व्हेज मासा.
अरे व्हेज मासे बैल आहे माझा.
आमचं डिस्कशन चालू आहे की आम्हाला मासा खायचा आहे, यांना पण खाऊशी वाटतंय, मला पण वाटतंय.
म्हणजे आता नाही खाऊशी वाटत आहे, पण मला इच्छा आहे मी एकदा तरी तो मासा पापलेट का काहीतरी म्हणते ना ते खाणार आणि बंद करणार.
हा पापलेट फ्राय. हम्म.
हे म्हणे मला पण इच्छा आहे, पण तुम्हाला कोणता मासा खायचा आहे म्हणे इकडला. मला जपानला गेलो व्हेज मासा खायचा.
आता हे सगळे नाही, तुम्ही जर एवढी व्हेजची चर्चा करते की नॉन व्हेज चांगलं नाही, तर आता मासा पण तेच आहे ना, मग म्हटलं व्हेज खायचं असं त्यांना.
व्हेज मासा यांनी ऍड केलाय भाऊ, मी नाही म्हणलो व्हेज मासा. बात तो सही है.
लय भारी डायलॉग होता.
व्हेज मासा अरे नाही, ते केरळला होतो ना, त्याने असंच केलं. त्याला म्हणलं मी व्हेजिटेरियन, त्यानं असं मासा उचलला दर महिने काय म्हणे, फक्त त्याच्यामधला फिश काढून घेतला, फिश करी होती ना, ही व्हेज म्हणे.
काय म्हणे
आता तसं केलं तुम्ही
व्हेज मासा.
जपानला गेल्यावर कोणता मासा काय?
पण मला एक गोष्ट जाणवली भाऊ, मी म्हणजे माझी चेष्टा करायला मजा येते तुम्हाला सगळ्यांना. उगाच नाही माझी मम्मी माझी बाजू घेत.
हो, काही दोन शब्द ह्या वाक्यावर
फोकस करू दे मला.
फोकस.
व्हेज खायचं
तिकडे व्हेज मासा का नाही तर नॉन व्हेज मासा का?
मला नॉन व्हेज नॉन व्हेज शेपूची भाजी बनवा.
तिच्यामध्ये थोड्या माशा टाकीतो फोडणी, जिरे जिरे आणि फोडणी.
किती पाणी येतंय पाहिजे हे सगळं पाहून असं वाटतंय खाऊन घ्यावा.
शुगर.
आणा इकडं मग. चला, आमची चालू आहे आता स्वयंपाकाची तयारी. तर आज आम्हाला बनवायची भेंडीची भाजी. हे बघा, इथं भेंडी कट केली आणि आज भेंडीत आम्ही कांदा पण टाकणार आहे. तर चला भाजी बनवते मस्त. आज हे फुलं उमलतील. हे एक आहे, इकडं एक आहे, इकडं आहे, अजून पलीकडं पण आहे का?
इथून इकडे इकडे इकडून इकडून दाखव. हा हे बघ, हे बघ इथं. हे बघ हे.
हां, हे एक आहे,
हे ते वर दोन इकडून टाक, इकडून दाखव, इकडून इकडून एक दिसत, इकडून दोन्ही दिसते,
हे काय इकडून एक दिसतंय ना, हे इथं एक आहे आणि त्याच्या पलीकडून एक आहे.
इकडून दोन्ही दिसते.
हा का? हा, हे बघा इथं आहे.
तो उमलायला लागले. हा
आता ते उमलती ना आज तेव्हा दाखवीन तुम्हाला.
हा वाहिल का गुरुपौर्णिमा आहे आज.
हा हा, जाऊन जाऊ ना कुठं महादेवाच्या मंदिरात.
तुम्ही दोघं जण गाडीवर पाठ चला मग महादेवाच्या पिंडीवर वाहिल.
हे बघा, आमची भेंडी झाली आहे आणि चपात्या चालू आहे. दीदी चपात्या बनवत आहे. हो
शिट्ट्या देते का आमच्या यांच्या मटकीला?
हो, देऊ ना, देऊ देऊ, शिट्ट्या पण देऊ. जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे कामना पुर.
सृष्टि क्या गा रही है?
प्रभा किती मस्त दिसतोय. आज पौर्णिमा आहे तर मस्त चंद्र दिसतोय. हम्म, पूर्ण गोल गोल चंद्र आहे. जेवण वगैरे झालंय आणि आम्ही चाललोय फिरायला. दीदी येत आहे आणि आत्यांचं चालू आहे अजून फिरायचं. दादा गेले वाटतं बर्फीकडं.
<laughs> मस्त उमलले, त्यांचा वास पण येतोय बरं का भारी.
पूर्ण उमलल्यावर तर लय भारी.
हळद कुंकू हळद कुंकू आण वर का वायला.
हा मोठं दिसतं,
हा,
थोड्या वेळानं पूजा करा आणि मंदिर.
मस्त उमललंय, मोठं झालंय.
आम्ही त्या दिवशी बारा वाजता बसलो.
अजून पूर्ण नाही पण मग उमललंय बऱ्यापैकी.
बारा वाजता थोडं काही दाखव.
दोन तीन.
हे बघा हे दोन पण आहे इथं, भारी दिसतंय लई.
हा
हे एक इथं पाच उमलले ना,
हम्म.
हा पाच तिकडून एक आहे वाटतं, तिकडच्या साईडनं पाय.
किती भारी दिसते.
तिकडून येते दोन तिथं.
नाही नाही,
जे घराजवळचं होतं ना छोटंसं, त्याला पण एक आलंय.
इथं एक आहे.
इथं पण एक आहे.
हा,
हम्म ताईचं पण एक
हो.
वरून जोडीनं व्हायला जावं लागत.
उमललेलं आहे.
हा
मी तर पहिल्यांदाच पाहिले हे फुलं असे उमलताना.
जोडीनं व्हायला बी जावं लागत मंदिरावर.
चला आम्हाला फुलाची पूजा करायची आणि मग आम्ही ते मंदिरावर घेऊन जाणार आहे. अजून नाही हा नाही हा चालू आहे मंदिरावर घेऊन जाण्याचं, पण बघू आता. हे हा म्हणले तर जायचंय.
पा- पाणी
कोणतं इथल्या फुलाचं करायचं?
धर पाणी घे. वेगळ्या फुलाची करते.
हा, कमी पाणी आलं.
हम्म हे बघा इथल्या फुलाची पूजा करतोय आम्ही.
वाय ग श्रुती वा हळद कुंकू तुला एक साईडला ही फाटी तिकडं लोक केली पाहिजे.
हम्म
आता मोठे आता नाही ना आपली बहीण ते बघ केवढली है ना.
आता मोठे झाले जास्त.
हम्म, हे बघ वरचे.
हा ते तर लय मोठे झाले.
जे जे अंधार पडत ना, जे जे अंधार पडन ते ते पण तात्या ओढून इथे इथे जातो. गेला बाई दिवा.
जाऊ दे आता.
पूजा करून घेतोय आता, हळदी कुंकू वगैरे लावायचं.
किती वेळेस फुलं आले मागच्या महिन्यात फुलं आलते तेव्हा दाखवले.
हा तेव्हा नाही पाहिले आपण, लक्षातच नाही राहिले ते.
हा आता हा पाय यावेळेस
यावेळेस जास्त आहे पण. हम्म
तिकडून ये.
जाऊ दे आता काय
ते जाऊ दे आता, ते वरती पण आहे ना.
हम्म, हे बाई हे जास्त.
हा, तोडून न्या. किती मस्त फुलं पाहिजे.
हे बघा हे किती फुलले. हम्म
अजून तर पूर्ण बारा पर्यंत लय भारी होते.
हा पूर्ण फुलं त्यांना. हे काय हा वेगळंच आहे ना.
मध्ये बघ त्यांचं स्ट्रक्चर. हम्म.
काय मस्त फुलं.
हे दोघं चालले आता फुलं घेऊन.
ए, दोघींच्या हातात दे.
इतके सारे फुलं आहे. सहा. हां का.
आता हे चाललंय, खूप अथक प्रयत्नानंतर मनवलं यांना आणि चालले मंदिरात. माझा नवरा, मला तर विश्वासच बसा नाही तुमच्यावर. कशी काय चालले?
मानावर पहिले.
तो नवरा डायरेक्ट गाडीवर जाऊन बसेल.
जाऊ दे, गेले ना दोघं बी. मला तर लई मजा झाली.
बाय बाय, आमच्या वाट्याचं पण पाया पडा.
आलोय आम्ही आता झोपायला. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.